गेल्या चोवीस तासांपासून वाशीम जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून परिणामी जिल्ह्यातील अनेक भाग जलमय झाले आहेत. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः रिसोड, मालेगाव, शिरपूर आणि कुकसा भागात पावसामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद गावाला उतावळी आणि कांस या दोन्ही नद्यांच्या पुरामुळे चारही बाजूंनी वेढा पडला आहे. त्यामुळे गावातून बाहेर पडणे अशक्य झाले असून शालेय विद्यार्थी आणि आजारी रुग्णांना विशेषतः त्रास सहन करावा लागत आहे. उतावळी नदीला आलेल्या पुरामुळे कुकसा फाटा परिसरातील शेकडो हेक्टर क्षेत्र जलमय झाले आहे. चार ते पाच फूट पाणी शेतांमध्ये साचल्यामुळे खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आले असून शासनाकडून मदतीची मागणी करत आहेत. पैनगंगा नदीवरील फरशी नाल्याला पूर आल्याने बेलखेड वाशिम राज्य मार्ग बंद झाला आहे. याशिवाय पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे सपरखेड, धोपड बुद्रुक आणि करडा गोभणी मार्ग बंद झाले आहेत. त्यामुळे गावाचा तालुक्याशी व जिल्ह्याशी संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. मालेगाव तालुक्यातील एरंडा गावाला अडाण आणि लेंडी नाल्याच्या पुरामुळे वेढा पडला असून संपूर्ण गाव जलमय झाले आहे. गावाचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. नागरिक भयभीत असून प्रशासनाच्या मदतीची वाट पाहत आहेत. जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार सर्व ग्रामपंचायतींना तातडीने दवंडी करून नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नदी नाल्यांच्या काठावर जाण्यास सक्त मनाई करण्यात आली असून गरज नसताना घराबाहेर न पडण्याचं आवाहनही करण्यात आले आहे. पिंपरी परिसरातील एका हॉटेलमध्ये अडकलेल्या व्यक्तींची शिरपूर पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने सुटका करण्यात आली. रात्रीपासून अडकून पडलेल्या या व्यक्तीला अखेर सायंकाळी बाहेर काढण्यात यश आले. सद्यस्थितीला पाहता आणखी पावसाचा जोर वाढल्यास पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून मदत आणि पुनर्वसनाच्या कामांची तयारी सुरू करण्यात आली आहे.